हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे लिंबाचं लोणचं आणि ते सुद्धा अगदी इन्स्टंट झटपट होणारं. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लोणचं आपण तयार करणार आहोत. तर चला आपण लगेचच लोणचं बनवण्यास सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथे घेतलेले आहेत लिंबू. लिंबू छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतल्यानंतर हे लिंबू आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याचे छोटे छोटे पीसेस करायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे, आणि याच्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण आता कढईमध्ये मसाला तयार करूया. तर मी इथे धणे घेतलेले आहे 2 ते 3 छोटे चम्मच, जिरे आहे, सोप आहे, मोहरी आहे आणि मेथी दाणा आहे 1 छोटा चम्मच. हे सर्व साहित्य आपल्याला कढईमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. मेथी दाणा जास्त घ्यायचा नाही आपल्याला, फक्त 1 छोटा चम्मच घ्यायचा आहे. तर हे बघा, सर्व मसाले छान भाजून झालेले आहेत. तर हे जे भाजलेले मसाले आहेत आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊया, याचं पावडर तयार करून घेऊया. तर हे बघा, याचं पावडर मी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण लोणचं तयार करूया. तर हे बघा, आता एका कढईमध्ये मी टाकत आहे तेल. तेलसुद्धा आपल्याला फार जास्त घ्यायचं नाही, अगदी कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये एकदम झटपट आणि छान असं आंबट गोड लोणचं इथे तयार करणार आहोत आपण. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण इथे टाकूया लसणाच्या पाकळ्या थोड्या. लसणाच्या पाकळ्या थोड्या लालसर होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. तर लसणाच्या पाकळ्या थोड्या लालसर झालेल्या आहेत. आता बाकीचं साहित्य आपण इथे टाकूया. तर हा जो मसाला आपण इथे तयार केलेला होता तो यामध्ये आपण टाकूया. मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बाकीचे मसाले आपण इथे ॲड करूया. तर मी इथे थोडं अर्धा छोटा चम्मच मीठ घेत आहे, थोडीशी हळद आणि अर्धा छोटा चम्मच तिखट घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं हिंग. हे सर्व साहित्य छान मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण ज्या फोडी तयार केलेल्या होत्या लिंबाच्या त्या इथे टाकायच्या आहेत. पण लिंबाच्या फोडी इथे टाकताना छान पुसून घ्यायचे आहेत लिंबू, ओलसर नाही राहिले पाहिजे. त्यानंतर मी इथे पाऊण वाटी गूळ घेत आहे. गूळ छान मिक्स करून घ्यायचा लिंबामध्ये, लिंबाच्या फोडीमध्ये. हळूहळू गूळ पिघलण्यास सुरुवात होईल.
आणि गुळाच्या पाकामध्ये आपल्याला हे जे लिंबू आहेत छान असे शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे आणि वरून तेलसुद्धा अजिबात टाकायचं नाही आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता गूळ हळूहळू पिघलत आहे, विरघळण्यास सुरुवात झालेली आहे गूळ. तर आता हळूहळू आणखी गुळाचं पाणी तयार होईल. तर या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे लिंबू शिजवून घ्यायचे आहेत. कमीत कमी 5 ते 7 मिनिटं, फार जास्त वेळ शिजवायचे नाही आहेत. तर हे बघा, लिंबू छान असे शिजलेले आहेत गुळाच्या पाण्यामध्ये. तर आपलं हे जे इन्स्टंट लोणचं आहे हे बघा किती झटपट त्वरित तयार झालेलं आहे. थंड करण्यास ठेवूया आपण, आता गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा, हे लोणचं जे आहे थंड झालेलं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. काचेच्या बरणीमध्ये लिंबाचं लोणचं भरताना केव्हाही लक्षात ठेवायचं की काचेची बरणी जी आहे छान अशी कोरडी असली पाहिजे, अजिबात ओलसर असता कामा नये. छान उन्हात वाळवल्यानंतरच ह्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं, म्हणजे खराब होत नाही. तर तुम्ही बघू शकता की ती झटपट त्वरित हे लिंबाचं चटपटीत गोड आंबट लोणचं तयार झालं. तर तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी आवडली असल्यास प्लीज लाईक करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत माझी ही रेसिपी शेअर करा. म्हणजे तुमचे फॅमिली फ्रेंड्स मधले जे काही लोक आहेत ते सुद्धा अशा प्रकारे इन्स्टंट त्वरित लिंबूचं लोणचं तयार करू शकतील. तर सर्वात प्रथम तुमचे खूप खूप आभार की तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला वेळात वेळ काढून. तर अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या आणि बघत राहा marathi kitchen with manisha. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका झटपट त्वरित पौष्टिक आणि छान छान नवीन नवीन रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हसत राहा.